नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला एक कथा सांगणार आहे. ही कथा आहे एका सुरवंटाची. एक घनदाट जंगल होतं. जंगल झाडे वेली फुलांनी बहरलेलं होतं. जंगलात सर्व प्रकारचे प्राणी, पक्षी, कीटक राहत होते. जंगलातील एका वेलीवर एक survant राहत होता. survant वेलीवरील पाने खाऊन आपले उदरनिर्वाह करीत होता. survant काही दिसायला सुंदर नव्हता, याची त्याला नेहमी खंत असे. त्याने एकदा एका फुलपाखराला पाहिले. fulpakharu इकडून तिकडे फुलांवर जाऊन बसत असे व आपल्या सोंडेने फुलातील मध पीत असे. त्याला पाहून सुरवंटाला असे वाटू लागले, आपण जर fulpakharu असतो तर किती बरं झालं असतं. कुठेही उडत जाऊन स्वादिष्ट असा मध पिता आला असता. त्याने देवाकडे प्रार्थना केली, हे देवा, मला इतकं कुरूप का बनवलंस? मलाही फुलपाखरासारखे सुंदर बनव. सगळ्यांनी फक्त मलाच पाहिलं पाहिजे. मलाही फुलपाखरासारखा मध पिता आला पाहिजे. असं बोलून survant रात्री झोपी गेला. सकाळी पक्ष्यांच्या चिवचिवाटाने त्याला जाग आली. पाहतो तर काय, त्याला आता सुंदर पंख फुटलेले होते. तो आता survant राहिला नव्हता, तो fulpakharu झाला होता. त्याने देवाचे खूप आभार मानले. त्याला आता उडायचे होते. तो फांदीच्या कडेला आला, पण उडी मारण्याची त्याला हिंमत होत नव्हती. त्याने डोळे मिटले व म्हणाला, हे देवा, तूच वाचव आता. असे बोलून त्याने उडी मारली व पंख हलवू लागला. थोडा खाली गेल्यानंतर तो वर आला. तो आता हवेत तरंगत होता. त्याला अतिशय आनंद झाला. आता तो पण इकडे तिकडे उडून फुलांमधला मध पिऊ शकत होता. तिथून जवळच सुरवंटाचे दिवस आता पालटले होते. तो खूप खुश होता. सर्व प्राण्यांमध्ये त्याची व त्याच्या सुंदर पंखांचीच चर्चा होती. तिथून जवळच एका कबुतराचे घरटे होते. त्यात कबुतराचे पिल्लू पण होते. कबुतराच्या पिलांनी एका फुलपाखराला उडताना पाहिले व आपल्या आईला बोलला, आई, ते काय आहे? कबूतर बोलले, बाळा, ते fulpakharu आहे. त्यावर कबुतराचे पिल्लू बोलले, ते दिसायला इतके सुंदर आहे तर ते किती स्वादिष्ट असेल. आता कबुतराच्या पिल्लांनी fulpakharu पाहिजे म्हणून हट्टच धरला. कबूतर आता फुलपाखराला पकडण्यासाठी निघाले. फुलपाखराचे आता ग्रह फिरले होते. त्याची सुंदरताच त्याची शत्रू झाले होते.
कबुतराच्या वेगवान चालीपुढे त्याचा निभाव लागणे नव्हते. कबुतराने काही क्षणातच फुलपाखराला पकडून आपल्या घरट्यात नेले. त्यातच फुलपाखराचा अंत झाला. मित्रांनो, त्यामुळे आपल्याला जे मिळाले त्यातच समाधानी राहायला पाहिजे. खूप पाहिजे म्हणून आपण आयुष्यभर असमाधानी राहून जे आपल्याकडे आहे त्याचाही आनंद घेत नाही व नेहमी पळत्याच्या मागे लागतो. जरी आपल्याला हवं ते मिळालं तरी कधी कधी तेच आपल्या विनाशाचं कारणही ठरू शकतं. गोष्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.